उत्तर प्रदेशातील बरेलीमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका वन कर्मचारी असणाऱ्या तरुणासोबत घोर फसवणूक झाली आहे. त्याला वीस वर्षाची तरुणी दाखवून अठ्ठेचाळीस वर्षाच्या महिलेशी विवाह लावण्यात आला आहे. या वन कर्मचाऱ्याने फसवणूक झाल्याची तक्रार एसपींकडे केली आहे. सासरच्यांनी तो विरोध करतोय म्हणून त्याच्यावरच हुंडा मागणीचा आणि त्रास देत असल्याचा गुन्हा दाखल केला. ज्या महिलेसोबत त्याचे लग्न लावण्यात आले तिच्यावर बरेलीतील एका मानसिक आजाराच्या डॉक्टरकडून उपचार सुरू आहेत. तसेच त्याची वन विभागाची नोकरी त्या महिलेला मिळावी म्हणून मारण्याचा प्लॅनही त्यांनी बनवल्याचा आरोप इरफानने केला आहे. नवरीला घरी घेऊन आल्यावरच हा प्रकार उघड झाला. त्यामुळे तिच्याशी शरीरसंबंध देखील न ठेवल्याचा इरफानने दावा केला आहे.